नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे आई, स्वीटी आणि समीर तिघंजणं देवाची प्रार्थना करतायत. देवाला म्हणतायत, तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि कारण आता ही केवळ माझी हौस नाही आहे, तर हे आमच्या अस्तित्वाची लढाई आहे, असं म्हणून आई आता देवाला नमस्कार करताना म्हणतायत प्रेक्षकांनो. तर समीरसुद्धा त्याला होकारार्थी मान दर्शवतोय. तोपर्यंत तिकडे गाणं लागलंय, तुझं मागतो मी आता मागतो आता. अलेक्साने गाणं लावलंय बरं का ते. आणि मग आई पण त्याच्याकडे बघून हसतात, समीर पण हसतो, कारण गाणं एकदम राईट टायमिंगला राईट गाणं लावलं आहे तिने त्याच्यामुळे. आणि मग परत एकदा देवाला नमस्कार करतात, कारण ते गाणं तसं होतं. गॅलेक्सी तुला काय झालं मध्ये, तसं आई विचारतात. आणि मग समीर म्हणतो ती सत्य असं म्हणते, म्हणजे आपण ते जुने लोक म्हणतात ना की कोण म्हणजे आपण काहीतरी बोलत असताना अचानक असं काहीतरी झालं की मग सत्य आहे तसं आहे ते, असं म्हणून समीर पण त्याला सांगतो. आणि मग आई म्हणतात thank you Galaxy. आणि आता सगळेजण बाहेर बसलेत बघा, आता का माझी सगळी कामं बाजूला ठेवून तुम्ही ते कशाला बोलवले मला, असं आई विचारतात. तर शमिका म्हणते आता तुम्ही सगळ्यांनी बिझनेस चालू करायचं असं ठरवलं आहे ना, मग त्यासाठी असं काहीतरी नाव नको का, म्हणून आपण इथे सगळे जमलेलो आहोत. समीर दादा सांग ना आपल्या बिझनेसला काय नाव द्यायचं. तर सगळे समीरकडे बघतात आणि मग समीर म्हणतो आता तोच विचार करायला आपण सगळे इथे जमलो आहे ना. आणि मग शमिकांना एक एक नावं सुचवते, हिटफिट वगैरे. तर मम्मी के हात का खाना असं स्वीटी सुचवते. तर शमिका पण म्हणते नको नको, असं काहीतरी वन वर्ड पाहिजे हो ना. तर समीर पण हो म्हणतो, म्हणजे असं शॉर्ट बट स्वीट असं लक्षात राहायला पाहिजे. तर स्वीटी म्हणते नाव ऐसा होना चाहिए जो लोगों को याद रहना चाहिए, आखिर ऑर्डर त्यांनाच करायचं आहे ना, तर सिम्पल आणि आकर्षक पाहिजे असं समीर म्हणतो इकडे. आणि प्रेक्षकांना आई आपल्याच विचारात आहेत आणि इकडे म्हणजे शुभाच किचन असं नाव दिलेलं आहे. मग स्वीटी म्हणते आई अच्छा आहे, सिम्पल और म्हणजे टू the point आहे. तर त्याच्यात आई म्हणतात अगं हो, पण फक्त शुभाच काय, समीर पण आहे माझ्यासोबत. मग समीर पण लगेच मान डोलवतो. तर लगेच आईने असं म्हटलं तर शमिका म्हणते अगं ते मावशी शुभा आणि समीर कसं दिसतोय, पण आई पुढे म्हणतात स्वीटी पण आहे की आमच्यासोबत, होय की नाही समीर? आणि मग आहेच आहे 100% असं म्हणून, अहो आई मी कशाला असं स्वीटी म्हणते. तर तुला काय वाटलं, तुला असं मला घोड्यावर बसवून आमच्या मागच्या मागे जाशील का, तर तसं नाही आहे असं म्हणतात. मुळात ही कल्पना तुझीच आहे सगळी, तू त्यामुळे तुला जबाबदारी घ्यावीच लागेल असं आई म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर ट्रिपल्स नाव ठेवूया, ट्रिपल्स किंवा ट्रिपल एस असं. आणि मग आई म्हणतात नको, ते ट्रिपल असं ते काय लस टोचल्यासारखं वाटतं, त्यामुळे ती नको काही नाव. मग त्याच्यानंतर अजून काहीतरी वेगळं सुचव ना असं चाललं आहे, ट्रिपल्स पण नको, मग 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 एस क्यूब एकदम कूल पण आहे. एस क्यूब म्हणजे शुभा, समीर आणि स्वीटी.
असं समीर म्हणतो. मग स्वीटी म्हणते मला आवडलं. मग आई म्हणतात मला पण आवडलं. आणि आता बघूया तोपर्यंत आईंनी काय म्हटलंय बघा. हा तोपर्यंत ना सीमा येते, सीमा आली तिला विचारूया आपण नाव कसं वाटतंय ते. आणि मग समीर तेवढ्यात म्हणतो बरं झालं नाव ठेवल्यावर आली म्हणून असं टोमणा मारतो. तर लगेच सीमा विचारते कसलं नाव, तर समीर म्हणतो अगं नवीन बिझनेस सुरू करतोय ना तर त्याचं नाव ठेवायचं आहे असं म्हणून त्याचं नाव जस्ट आत्ताच ठरलं. मग सीमा म्हणते अरे वा नावही ठरलं का, म्हणजे मग तुमचं नाव सगळं ठरल्यानंतर मग तुम्ही मला माझं मत विचारताय, चांगलं आहे छान आहे असं म्हणते आणि हळूच टोमणा मारते बघा. मग सगळे कसे तिच्याकडे बघायला लागतात. मग आई म्हणतात तेवढेच अगं तसं नाही सीमा, आम्ही सगळे बसून ठरवत होतो आता आणि त्या बोलण्यातनंच हे नाव निघालं आहे असं म्हणतात, नाव ठरलं आहे. आणि शमिका सांग बरं ना काय नाव सांगत होतीस तू, तर शमिका सांगते एस क्यूब, कारण 3 S आहेत ना पार्टनरशिपमध्ये म्हणून. आणि मग आता सीमा विचार करते की नेमकं हे काय प्रकरण आहे ते, 3 S म्हणजे सीमा, समीर आणि सानू, म्हणजे त्याच्यात काय आपला इच्छाही नाही आहे, म्हणजे आपला काही सहभागही नाही आहे, तरीसुद्धा नाव बघा कसं सीमा, समीर आणि सानू म्हणे. तर समीर म्हणतो नाही नाही तसं नाही आहे. तर मग त्याच्यानंतर समीर स्पष्टीकरण देतो त्या एस क्यूबचं. तर तो सांगतो सीमाला की शुभा, समीर आणि स्वीटी असा एस क्यूब आहे तो असं म्हणून. आणि मग सगळं आता सीमाकडे बघायला लागतात. तर सीमा बघा कशी रागानं बघते अशी एकदम स्वीटीकडे आणि म्हणते तरीच म्हटलं मला कसं सामील करून घेणार आहे तुम्ही त्याच्यात असं म्हणून म्हणते बरं का. नाव ठरवायच्या प्रोसेसमध्ये मी नाही, मग नावात तरी मी कशी असेल ना, मूर्खच आहे मी असं म्हणते. म्हणजे शुभा, समीर आणि स्वीटी हेच बरोबर आहे असं म्हणते आणि वर तोंड करून. आणि आता या प्रकरणाला तिने वेगळाच रंग दिलाय. उगाच मला विचारण्याचा देखावा करायची काय गरज होती आई असं म्हटल्यानंतर आई लगेच उठतात अगं सीमा असं म्हणून. तर लगेच सीमा म्हणते नाही आई तुमचं चाललंय ना ते चालू दे, उगाच माझ्यामुळे डिस्टर्ब नको, जाते मी असं म्हणून आतमध्ये निघून जाते. तर लगेच ना प्रेक्षकांना इकडे आई लगेच तोंड पडतं आईंचं आणि सीमानं लगेच दरवाजा वगैरे खाडकन लावून बिवून घेते चिडून. आणि बिचाऱ्यांचं म्हणजे काय मूड होता आणि सगळं काय इथे झालेलं आहे. आपल्याला एक तर काय मदत करायची नाही आहे पण वातावरण सगळं स्पॉईल करून टोमणे मारून गेलेली आहे ही बाई. आता समीर बघा प्रेक्षकांनो आतमध्ये आलाय आणि तो बघतोय तर सीमाना खाली अंथरूण घालते. समीर विचारते हे काय तू खाली झोपतेस, तर सीमा म्हणते मी नाही तू खाली झोपणार आहेस. तर समीर विचारतो का, तर सीमा म्हणते समीर तुला अजिबात काही वाटलं नाही का रे मला ही गोष्ट सांगावी असं म्हणून, हे बघ मला त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे तुझ्याकडून अपेक्षा आहेत कारण तू माझा नवरा आहेस असं म्हणते बरं का इकडे समीरला. आणि मग समीर म्हणतो अगं पण नुकतंच ठरलं होतं ना. तर सीमा म्हणते बरं पण मला सांग तुमच्या बिझनेसमध्ये त्या स्वीटीचं नाव काय आहे असं ती विचारते. आणि तुझं आणि आईचं मी समजू शकते रे पण ती स्वीटी तिचा काय संबंध आहे असं विचारते. तर समीर म्हणतोय संबंध कसा नाही आहे, ती काम करते या कंपनीसाठी आणि ती चांगलं काम करते, जबाबदारीचं काम करते म्हटल्यावर तिचं नाव जोडायला नको का असं समीर विचारतो. तर सीमा बघा कशी बघते आणि म्हणते जोडा ना, आईंची तर लाडकी आहे ती, त्यामुळे काहीही झालं तरी आई तिचं नाव जोडणारच आहे. तर समीर म्हणतो आईचा काय संबंध आहे या सगळ्यात, का दरवेळी तू आईला आणत असतेस, तिने ना कोणाचं नाव सजेस्ट केलं आहे ना काय केलं आहे. आणि मग सीमा म्हणते जाऊ दे असं म्हणून बसते आणि म्हणते तुला काय करायचं आहे ते कर, असंही कुठली गोष्ट तू मला विचारून करतोस रे की ही करणार आहेस तू ही गोष्ट, मला सांग नोकरीपेक्षा ना तुला तुझ्या भावाचं लग्न महत्त्वाचं होतं.
मग आता येतोय का तुझा तुला भाऊ खायला घालायला, तुला सपोर्ट करायला, तुला विचारायला? अरे त्याची या घरात कुणालाही पडलेली नाही आहे आणि तू त्याच्यासाठी तुझी नोकरी घालवून बसलायस, असा टोमणा मारते बरं का. तर समीर म्हणतो, सीमा मी तुला याआधीही सांगितलं आहे, जे काही झालं आहे ना ते या कंपनीवाल्यांनी केलेलं आहे. जिथे मी काम करत होतो त्या लोकांनी खोटं सांगितलं, खोटं ठरवलं मला, म्हणजे सुट्टी दिली होती, म्हणजे ते सगळं तुला संगनमताने त्यांनी केलं आहे, हे तुला माहिती होतं. सीमा लगेच म्हणते, how convenient it is हो ना, असं म्हणून. आणि मग समीर बघा कसा रिॲक्ट करतोय त्याच्यावर, त्याला कळत नाही यावर काय बोलावं. तर तो डायरेक्ट आता बसत म्हणतो, सीमा प्लीज असं म्हणून. तर सीमा पुढे म्हणते त्याला, प्लीज काय, त्या चायनीजच्या गाडीवरती काम करताना तुला एकदा तरी मला विचारावंसं वाटलं का रे, सांगितलंस तू मला, असं म्हणून म्हणतो. तर समीर म्हणतो, काय करू, नोकरी नाही आहे माझ्याकडे, असं म्हणतो एकदम. आणि म्हणतो, हे एकच काम येतं मला, तर वेळ घालवण्यापेक्षा तर मी करत होतो काम. तर सीमा म्हणते, हो मग हमाली कर, ते तुला सहज जमेल, नाहीतरी असं काहीतरी काम कर जेणेकरून तुझं आणि माझं दोघांचंही स्टेटस लहान दिसेल. तर समीर म्हणतो, असं मी होऊ देईन का सीमा? तर त्याच्यानंतर सीमा म्हणते, तुला कायच वाटत नाही रे, पण मला वाटतं ना, म्हणजे मला लोकं विचारतील की तुझा नवरा काय करतो, मग मी काय सांगू की हा रस्त्यावरती काम करतो. तू जर माझ्याबद्दल जर कुणी असं विचारलं असतं तर तुला काय वाटेल? तर समीर म्हणतो, मी तोंडावरती सांगेन त्यांना की माझी बायको आहे, मेहनत करते, ती कष्ट करते आणि ती कमवते, तर त्यावर तुम्ही बोलायचा प्रश्न नाही आहे, तुम्ही बोलायचा काही अधिकार नाही आहे. मग सीमा म्हणते, वा, म्हणजे मला असं वाटणं देखील चुकीचं आहे की माझं स्वप्न असू शकतं ना की माझ्या नवऱ्याचं सगळ्यांनी कौतुक करावं, त्याच्याकडे सक्सेस स्टोरी म्हणून सगळ्यांनी बघावं, त्या रस्त्यावरती काम करणाऱ्याचं कोण कौतुक करेल, ज्याचं मला वाईट वाटणं हे देखील चुकीचं आहे. तर समीर एकदम उठत म्हणतो आता की नाही, वाटणं ठीक आहे तुला, पण हे जे काही वाटलंय ते नवऱ्यासाठी वाटलंय की स्वतःच्या स्टेटससाठी वाटलंय हे कळणं ना जास्त गरजेचं आहे, असं म्हणतो बरं का समीर. आणि तो म्हणतो, हे बघ सीमा, जेव्हा माझ्याकडे नोकरी नव्हती ना तेव्हा मी डिप्रेशनमध्ये जात होतो. एक एक दिवस, एक एक तास, एक एक सेकंद माझ्यासाठी जड होत होता, तेव्हा माझी आई माझ्यासाठी हे प्रपोजल घेऊन माझ्यासमोर आली, असं म्हणून तो सांगतो. आणि मग प्रेक्षकांनो ना इकडे तो समीर जरासा हळवा होतो आणि म्हणतो तेव्हा मला आशेचा जरासा किरण दिसला की असं वाटलं मला की सगळं छान होणार आहे आता, सगळं ठीक होणार आहे आता, असं पण काय आहे ना, पण म्हणजे तुझं म्हणणं जास्त करेक्ट आहे गं, असं तो एकदम अडखळत म्हणतो. मला काय वाटतं स्वतःबद्दल याला काहीही फरक पडत नाही, कारण एका स्वयंपाकाला काय व्हॅल्यू आहे, असं एकदम तो बोलतो. आता सीमाची बोलती बंद झाली बरं का. समीर म्हणतो, एकदाही तुला विचारावंसं नाही वाटलं की बाबा का रे समीर, तू बरा आहेस का रे तू?
का तुला हे काम करावंसं वाटलं, का तुला हे सगळं घ्यावंसं वाटलं? तर नाही, तुला असा कुठलाच प्रश्न पडला नाही की तुला हा प्रश्न नक्कीच पडला की याच्यामध्ये तू स्वीटीचं नाव का घेताय तुम्ही, हा प्रश्न तुला बरोबर पडला इकडे. तर आता समीर असं म्हणत सीमा बोलायला येते, तर समीर लगेच म्हणतो, एकदा तरी विचारलंस का गं तुम्हाला की समीर तू खूप चांगलं काम करतोयस, तू एकदा तरी म्हटलंस का मी जॉब करते म्हणून, नाहीतर मी तुझ्या बरोबरीनं उभी राहिली असते असं तू म्हटलंस का एकदा तरी? वा, कुणाकडनं काय अपेक्षा कराव्यात एवढं पण कळत नाही याला. तर काय वाटलं असतं तुला एवढं तू जर का म्हणाली असतीस तर मला किती बरं वाटलं असतं. पण काय आहे ना, मला आनंद होऊ दे, मला दुःख होऊ दे, याचा तुला काहीही फरक पडत नाही. पण तुझ्यासाठी फक्त तुला काय वाटतंय हेच महत्त्वाचं आहे, मी कोण आहे असं तो एकदम म्हणतो. आणि मग असं म्हणजे समाजासाठी झालेला नवरा आहे मी फक्त असं तो बोलतोय सीमाला. आणि म्हणतो नाही सीमा, हे बघ, जेव्हा माझ्याकडे जॉब नव्हता ना त्यावेळेला पण मी एकटा होतो आणि आज पण मी एकटाच आहे असं बोलतो तो सीमाला. खरंच प्रेक्षकांनो, समीरचं खूप वाईट वाटतं कधी कधी. तुम्हाला पण असं जाणवतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एवढं सगळं बोलून तो निघून गेला. तर प्रेक्षकांनो, इकडे आईंची पण अवस्था काही वेगळी नाही आहे बरं का. आई झोपल्यात नुसतं नावाला, पण त्यांना झोप मात्र अजिबात लागत नाही आहे. त्यांच्या डोक्यातमध्ये ते सीमा बोलली होती ते येतं आहे, नाव प्रोसेसच्या नॉट द्यायच्या प्रोसेसमध्ये मी नाही आहे, मग त्या नावात तरी मी कशी असेन असं तिनं बोललेलं असतं, मूर्खच आहे मी वगैरे, ते सगळं आठवतंय. शुभा, समीर आणि स्वीटी हेच बरोबर आहे असं म्हणून ती बोलून जाते. ते सगळं आईना इथे आठवतंय. आणि उगाच मला विचारण्याचा देखावा करायची काय गरज होती असं ती म्हटलं असतं, ते आठवतंय सगळं आईना. आई मात्र इकडे डोक्याला हात ठेवून असं म्हणजे तळमळत आहेत. याच आईने तिला आणलं होतं ना परत बघा. आई इथे बाबांना सांगत असतात क्लाउड किचन सुरू करूया. मग बाबा म्हणतात तुला वाटेल ते कर, कसं आहे मग तुमच्या संमतीशिवाय मी कसं करू? तर बाबा म्हणतात गैरसमज करून घेऊ नको शुभा, मुलं म्हणत असतील आणि तुला जर का वाटत असेल तर तू ते जरूर कर, पण या सगळ्यामध्ये मला ओढू नकोस असं त्यांनी सांगितलेलं असतं. ते सगळं आठवतंय. आई नंतर शेवटी ना अक्षरशः उठूनच बसल्यात, कारण त्यांना घाम वगैरे येतोय. परत त्यांच्या डोक्यामध्ये विचार चालू आहे की मी बरोबर करते ना हे सगळं, उत्साहाच्या भरामध्ये काही चुकीचं पाऊल किंवा अविचार होत नाही आहे ना माझ्या हातून. आजपर्यंत कधीच आमचे सूर विसंगत लागलेले नाही आहेत असं बाबांकडे बघून म्हणतात त्या. पण पहिल्यांदाच यांनी असं स्वतःला म्हणजे स्वतःपासून ह्या सगळ्या प्रोसेसपासून लांब केले. हे जर माझ्याजवळ नसतील तर मी काय करू शकणार आहे? यांचा हात हातात धरल्याशिवाय मला साधा रस्ता क्रॉस करायलासुद्धा भीती वाटते असं आई म्हणतात. आणि एवढं मोठं शिवधनुष्य मी यांच्याशिवाय मोठं काम, एवढा मोठा व्यवसाय कसा करू असं म्हणून देवाला हात जोडतायत आणि म्हणतात सीमा नाराज झाली आहे. हे पण आधीपासूनच नाराज आहेत, म्हणजे सगळी सुरुवातच नाराजीमध्ये झालेली आहे. नवनालाच म्हणजे अपशकून असं चाललंय सगळं, सगळं नीट होईल ना देवा, म्हणजे तू राहा पाठीशी असं म्हणून प्रार्थना करतायत आणि परत इथे झोपायचा प्रयत्न करतायत.
पण काही केला त्यांना झोप काही लागत नाही प्रेक्षकांनो. त्या परत एकदा अशी बरीचशी तळमळ तळमळ होते त्यांची. त्यांना सगळं ते प्रसंग आठवत आहेत की बोरथळच्या घरामध्ये हे सगळे गेले होते त्यावेळेला देवीची पालखी आली होती, तो प्रसंग आठवतोय, पालखी खेळवलेली आठवते, भाऊ आणि बाबा एकत्र खेळत होते पालखी, ते सगळं आठवतंय, बाबा बोरथळच्या घरातून बाहेर पडत असताना इमोशनल झालेले ते सगळे प्रसंग आठवत आहेत तिकडे आईंना. आईंचं मात्र चित्त चलबिचल आहे. काय होईल प्रेक्षकांनो, बिझनेस कसा सुरू होईल आणि ह्या सीमा आणि बाबा म्हणजे बाबांपेक्षा सीमा मध्ये मध्ये काड्या घालणारच आहे आणि बाबांचं जे काही बोलणं असेल त्याच्यामुळे आईंचं जर काही म्हणजे दुखावला गेला तर त्याच्यातून परत आई उभ्या स्वतःला कशा करतील आणि सगळं विसरून त्यांना एकत्र परत जाणं गरजेचंच आहे, कारण आई माघार घेतातच दरवेळेला. पण आता नेमकं काय काय होणार आहे हे बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण बोरथळचं घर परत मिळवण्याबरोबरच मुंबईच्या घराची सुद्धा इकडे त्यांना काळजी लागलेली आहे. आई मात्र बिचाऱ्या तळमळत आहेत अजूनसुद्धा त्यांना असं म्हणजे इमोशनल झाल्यात त्या खूपच, कारण बाबा ते म्हणत असतात ना घराबाहेर पडताना की असं एक वेगळीच ओढ लागते, वाटतं पुन्हा येऊ की न येऊ असं म्हणून त्या घराकडे बघून जे बाबा बोलले असतात ते सगळं आठवतंय शेवटी. आणि मग आई परत एकदा इकडे उठून बसतात आणि परत त्या विचार करतायत अजूनसुद्धा, म्हणजे त्यांना झोपच लागलेली नाही आहे पण इमोशनल मात्र झाल्या आहेत त्या. तर प्रेक्षकांनो, बऱ्याच दिवसांनी मितालीचं दर्शन घडवलंय बरं का यांनी. तर मिताली इथे सांगते सीमाला, अगं मी त्या मेक माय लाईफ बेटर कंपनीच्या ना अजून 10 लोकं गोळा केलीत मी. मग सीमा म्हणते अरे वा, तू तर आता पेटूनच उठलेस की. तर मिताली म्हणते हो मग एवढी चांगली अपॉर्च्युनिटी सोडून द्यायची. तर सीमा म्हणते बरोबर आहे, पण तुला माहिती आहे का कमिशन कधी मिळणार आहे? तर अगं आज मेसेज आला आहे त्यांचा की आजच्या आज पहिला चेक मिळणार आहे म्हणून. तर सीमा म्हणते रविवारी. तर मिताली म्हणते आई हो की नाही, मी ना आधी कॉल करून चेक करते ऑफिस ओपन आहे का. तर सीमा म्हणते आपल्या घरात ना रविवारीसुद्धा ऑफिसमध्ये असल्यासारखंच वाटतंय. मग इकडे मिताली विचारते का गं? तर सीमा म्हणते नाही तर काय, मोठे बिझनेसमन झालेत ना हे सगळे, जेव्हा बघावं तेव्हा त्याची चर्चा सुरू आहे असं म्हणते. तर मिताली म्हणते बिझनेसमन तू काय बोलतेस, मला काही कळत नाही आहे. तर सीमा म्हणते अगं तुझ्या यांच्याकडे लक्ष असायला हवं ना, ते काय करतायत काय कळत नाही आहेत, नाहीतर आपल्या डोक्यावरचं छप्पर निघून जायचं. तर मिताली म्हणते मला माहिती नाही तू काय बोलतेस ते, पण माझ्या डोक्यावरचं छप्पर वगैरे काही जाणार नाही आहे, मला काय, मी चालली जाईन भाड्याच्या घरामध्ये, तसंही बिल्डर पैसे देतोच आहे ना दर महिन्याला असं म्हटलं. तर सीमा कशी बघायला लागते आणि मग मिताली म्हणते चुकून वहिनीसमोर बोलून गेले मी, आता हिला बोलल्यावर कळते. तर सीमा लगेच म्हणते म्हणजे पैसे वाचवण्यासाठी आमच्या डोक्यावर येऊन बसली आहे ही असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सीमा हसून म्हणते अगं मग इथे कशाला तू राहतेस, नाही म्हणजे तुला ऑकवर्ड होत असेल ना, म्हणजे तू बाहेर जर का राहायला गेलीस तुला असं मोकळं मोकळं राहायला मिळेल म्हणून म्हटलं मी. तर मिताली म्हणते अगं बाबाच म्हणाले होते ना की नाही मी तू तू इथेच येऊन राहा म्हणून, म्हणून तर मी आले इथे, तसं तर द्यायचं असेल तर मी इथेही भाडं देऊ शकते. तर लगेच सीमा म्हणते ते तुमचं तुमचं तुम्ही ठरवा हा, नाहीतर उगेच आईबाबांना वाटायचं की त्यांच्या मुलांकडून मी भाडं वसूल करते की काय असं म्हणून. तर मिताली हसते अशी वेगळं तोंड करून. तर सीमा म्हणते मला कळते की तुला ऑकवर्ड वाटत असेल ना, मग तू असं कर, तू एक तुला मार्ग सुचवू का मी? तर मिताली विचारते काय?
तर लगेच तुला आता कमिशनचे पैसे मिळणार आहेत ना, तर तू आता घरातला खर्च उचलूच शकतेस की, म्हणजे कधीतरी भाजीपाला आण, कधी दूध आणायचं, असं कधी इलेक्ट्रिसिटीचं बिल भरायचं, असं कधीतरी तू करू शकतेस, म्हणजे तुला ऑकवर्ड वाटू नये म्हणून सांगते मी आता. तोपर्यंत प्रेक्षकांनो सीमा स्वीटी येते तिकडनं, यांचं बोलणं सुरू असताना तर सीमा लगेच टोमणा मारते, आल्या बघा बिझनेस वुमन असं म्हणत. आणि मग स्वीटीना ते बघायला लागते, तर मिताली तिच्याकडे बघून हसते वेगळीच, काय बोलतेस तू बिझनेस वुमन असं म्हणून एकदम म्हणते. तर सीमा म्हणते कळेल तुला थोड्याच वेळात. तर स्वीटीचं तोंड पडतंय बघा. तेवढ्यात समीर पण तिथे येतोय आणि समीर आल्यानंतर सीमा उठून जाते, मिताली पण उठून जाते, असं सगळं चाललंय यांचं. आणि मग समीर म्हणतो स्वीटीला, ह्यांचं काय चाललंय कळत नाही, तुझं का तोंड पडलंय, तुला काही बोलल्या का त्या, या घरात काय चाललंय ना काहीच कळत नाही असं तो म्हणतोय. आणि तोपर्यंत आईंची हाक येते की चला चला नाश्त्याला या असं म्हणून. आता बघूया नाश्त्याच्या टेबलवर नेमकं काय घडणार आहे ते, कारण नवीनच काहीतरी आपल्याला नाश्त्याच्या टेबलवर बघायला मिळणार आहे. तर सकाळपासून आई पण बोलत नाही आहे असं असं समीर म्हणतो. तर स्वीटी म्हणते की आई सकाळपासून कामात आहेत ना. तर समीर लगेच स्वीटीला काय म्हणतो बघा, म्हणजे आपला प्लॅन जो काही बिझनेसचा तो वर्क होईल असं मला वाटत नाही आहे. मग असं म्हणजे स्वीटी पण लगेच डिप्रेस झाल्यासारखी, निराश झाल्यासारखी होती. आता नाश्त्याच्या टेबलवर बघूया सगळे एकत्र जमलेले आहेत. म्हणतो आहा हा हा काय खमंग वास येतोय शिऱ्याचा. तर लगेच मिताली पण कौतुक करते, आईच्या हातचा शिरा म्हणजे यमीएस्ट. तर शमिका म्हणते मी आणि स्वीटी बहिणींनी शिकून पण घेतलाय. तर आई म्हणतात मग सगळ्यांना सगळं आलं पाहिजे असं म्हणून. आणि मग आज किती दिवसांनी आपण सगळे एकत्र बसलोय ना नाश्त्याला, फक्त अनिकेतराव आणि मकरंद पाहिजे होते. तर लगेच समीर विचारतो मकरंद कुठे गेला? तर स्वीटी म्हणते वो अपने दोस्तों के साथ जिम गया है. तर समीर विचारतो का पहिलवान व्हायचं आहे का त्याला असं म्हणून जोक करतो बरं का. तर मिताली लगेच म्हणते आई तुला आठवतंय का गं, बाबांनी त्याला 2 दिवस सूर्यनमस्कार घालायला लावले होते, तर पुढचे 10 दिवस दंड धरून बसला होता असं म्हणून लहानपणीची आठवण काढतात आणि सगळे मिळून हसतायत बरं का. तर सीमा बघा कशी तोंड वाकडं करते तिकडे. तर आई म्हणतायत खरंच आज कितीतरी दिवसांनी आपण असेच हसत राहूया नाही असं म्हणून आई लगेच बोलतात. तर लगेच आता आईच्या बोलण्याला सीमा नको काय करायला. आणि मग लगेच म्हणते आई तुमचं एस क्यूबचं कसं चाललंय हो? तर आई म्हणतात अगं मला तेच सांगायचं आहे सगळ्यांना. तर त्याच्यानंतर सीमा लगेच म्हणते बाबा तुम्हाला माहिती आहे का यांनी याच्या कंपनीचं नाव एस क्यूब दिलं आहे. म्हणजे बघा एस क्यूब म्हणजे कसं शुभा, समीर आणि स्वीटी असं नाव दिलं आहे मुद्दामून बाबांना डिवोर्सते पण. आणि आता मिताली पण लगेच कशी बघते बघा, स्वीटीचं नाव घेतल्यामुळे सगळ्यांनाच इथे टेन्शन आल्यासारखं झालं बरं का. आणि मग त्याच्यानंतर मिताली विचारते काय कसली कंपनी, कुणाची कंपनी? तर लगेच आई म्हणतात मी स्वीटी आणि समीर मिळून ना एक केटरिंगचा बिझनेस उभं करायचं असं ठरवतोय. तर मिताली म्हणते हे कधी ठरवलं? तर त्याच्यानंतर समीर म्हणतो तू ना ब्युटी पार्लरमध्ये जाऊन जेव्हा नेलपेंट लावत होतीस ना तेव्हाच ठरलं. तर दादा ए दादा आई बघ ना दादा कशी बोलतोय, बघ ना दादा माझ्याशी, तुझ्या बायकोपेक्षा कमी कमीच जाते. आणि मग त्याच्यानंतर ना सगळं हसत खेळत वातावरण चाललं. तर समीर लगेच म्हणतो ए तुला बोलली. तर सीमा म्हणते मला कशाला मध्ये घेताय? तर आई म्हणतात हो हो भांडू नका, आधी मी काय सांगते ते ऐकून तर घ्या. तर मी काय सांगत होते ना, आमच्या कंपनीचं नाव एस क्यूब असं आम्ही ठरवलं होतं, पण पण आई लगेच ब्रेक घेतात बघा. आई लगेच पुढे म्हणतात, ते नाव ऐकून ना सीमाला खूप राग आला होता. तर सीमा म्हणते मला म्हणजे बघा राग आला खरं दाखवत पण नाही. म्हणते आई तुम्ही उगाच काहीतरी बोलू नका. तर लगेच आई म्हणतात मी तुला दोष देत नाही आहे, पण तू बोललीस ना तर म्हणून मला दुसरा मार्ग सापडला असं म्हणतात बरं का आई. आणि मग आता समीर वगैरे सगळे आईंकडे बघायला लागतात की नेमका कसला मार्ग सापडला ते. तर शमिका विचारते कुठला दुसरा मार्ग, तर हे बघ मला पटलं ना सीमाचं, म्हणजे आमच्या तिघांचीच नावं का असली पाहिजे? तसं आई पुढे म्हणतात सीमाचंही नाव असलं पाहिजे आणि शमिकाने म्हणजे एवढी मेहनत घेते ती, तिचं पण नाव असलं पाहिजे. तर शमिकासुद्धा प्रश्नार्थी बघते बरं का. आई पुढे म्हणतात सगळ्यात मोठा हात तर तिचाच आहे. मग मिताली लगेच विचारते मग माझं का नाही आहे? तर प्रेक्षकांनो इकडे आई म्हणतात तुझं पण असलं पाहिजे, मकरंदचं असलं पाहिजे, अनिकेत रावांचं असलं पाहिजे, सानूचं असलं पाहिजे, असं म्हणून सगळ्यांचीच नावं घेत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातला महत्त्वाचा माणूस म्हणजे मेन माणूस म्हणजे कुटुंब प्रमुख, या घराचे कुटुंब प्रमुख यशवंत किल्लेदार यांचंही नाव असलं पाहिजे ना, असं म्हणून म्हटल्यानंतर सगळे लगेच बाबांकडे बघतात. तर बाबा लगेच कसे बोलतात बघा सगळ्यांसमोर की मला नका या तोडू असं म्हणून डायरेक्ट म्हणतात. मी तुम्हाला आधीच सांगितलं की मला या सगळ्यामध्ये इंटरेस्ट ओढूच नका असं म्हणून. तर असं हे वाक्य ऐकल्यानंतर स्वीटी वगैरे सगळे असे की नाही म्हणजे दुःखानं बघतात. तर इकडे हे वाक्य ऐकून समीरला पण वाईट वाटतं, पण सीमा मात्र गालातल्या गालात हसतीये. पण आता बघूया पुढे काय घडणार ते. आई पण अशा एकदम बघतात तर म्हणतात आई अहो फक्त मी नावाबद्दलच बोलते, तर मावशी आता ते सगळं समजलं आम्हाला, पण नाव काय सुचलंय ते तरी सांग असं शमिका म्हणते. तर आई म्हणतात तोच विचार मी करत होते आणि रात्री ना मला एक स्वप्न पडलं आणि माझ्या डोक्यामध्ये ना एक असा एक लख्ख प्रकाश पडला आणि मग मला नाव सुचलं आणि हेच नाव योग्य असं मला वाटलं. तर समीर विचारतो कुठलं नाव, आणि मग आई म्हणतात सांगू का? तर सगळ्या आईंकडे बघतात, बाबा आपलं खायकणाकडे लक्ष असं म्हणतात आणि मग आई एकदम नाव घेतात बोरथळ केटरिंग कंपनी. आणि मग सगळे एकदम ना बाबांकडे आणि म्हणजे आईकडे बघायला लागतात हे नाव घेतल्यानंतर. तुम्हाला कसं वाटतंय प्रेक्षकांनो, हे नाव कसं आहे बोरथळ केटरिंग कंपनी? बाकी सगळ्यांना हे नाव आवडतंय. समीर म्हणतो क्या बात आहे आई, बोरथळ केटरिंग कंपनी वा, असं म्हणून लगेच समीर कौतुक करतो. तर सीमा लगेच बघा तोंड कसं वाकडं करते की हा काय प्रकार आहे म्हणून. याचं स्पष्टीकरण उद्या कळेल आपल्याला. तर मिताली पण तोंड असं वेगळंच करते आणि आई मात्र उत्साहाने बघून हसतायत. पण प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये सीमा ना इकडे बाबांचे जाऊन कान भरते, एवढा मोठा बिझनेस करायचा म्हणजे भांडवल लागतं, ते पैसे कुठे आहेत? तर बाबा सगळ्यांच्या समोर उद्या आईच्याबद्दल असं म्हणतायत की कुठले व्यवसाय सुरू करायचा, भांडवल लागतं, तर आई तुमची काय करेल, पैसे गोळा करेल डब्यातले वगैरे आणून आणि तुमच्यासमोर ठेवेल आणि म्हणेल करा व्यवसाय करा असं म्हणून. आणि हे सगळं आई ऐकतायत आणि आई म्हणतायत हीच किंमत आहे का तुमची माझ्या दृष्टीने असं म्हणून आईने विचारलंय. काय होणार नेमकं उद्याच्या भागात जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघायला विसरू नका. आई आणि बाबा रिटायर होत आहेत.